एक काळोखी रात्र, निर्जन जंगल आणि एका भक्तावर आलेले प्राणघातक संकट. ब्रह्मराक्षसाच्या तावडीत अडकलेला भक्त आणि त्याच्या रक्षणासाठी स्वयं स्वामी समर्थांचा चमत्कार. हा सत्य अनुभव ऐकून तुमच्या अंगावर काटा उभा राहील. ही गोष्ट आहे श्रीधर नावाच्या एका निस्सीम भक्ताची, जो स्वामी समर्थांचा अनन्य भक्त होता. एकदा तो एका दूरच्या गावाला जात असताना वाटेत जंगलात अडकला. दिवस मावळला आणि भयान रात्र झाली. जंगलाच्या त्या गूढ भागात एक भयानक आत्मा वास करतो हे स्थानिकांना माहीत होतं. तो म्हणजे ब्रह्मराक्षस. अंधारात वाट शोधत जात आहे, मध्येच त्याच्या पावलांना कुजबुज ऐकू येते. ब्रह्मराक्षसाचा हल्ला. श्रीधरला अचानकच आजूबाजूला विचित्र आवाज ऐकू येऊ लागले. त्याला जाणवलं की काहीतरी भयंकर गोष्ट त्याच्या दिशेने येत आहे. त्या अंधारात लालभडक डोळ्यांचा एक प्रचंड ब्रह्मराक्षस उभा होता. एक भयानक विशाल सावली झपाट्याने श्रीधरच्या दिशेने येते. श्रीधर घाबरतो, मागे सरकतो. ब्रह्मराक्षस, हा हा हा, या जंगलात आलास तर आता माझा आहारी जावं लागेल. कोणी तुला वाचवू शकत नाही. श्रीधर घाबरला, त्याला काय करू कळेना, पण त्याने हृदयात स्वामी समर्थांचा ध्यास घेतला. तो जोरात ओरडला, स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, आणि चमत्कार घडला. स्वामी समर्थांचा चमत्कार. श्रीधरच्या आर्त हाकेला प्रतिसाद देत स्वामी समर्थ प्रकट झाले. त्यांच्या उपस्थितीने संपूर्ण जंगल प्रकाशमय झाले. तेजस्वी प्रकाशाचा गोळा हवेत चमकतो आणि त्यातून स्वामी समर्थ प्रकट होतात. स्वामी समर्थ बोलतात, हे दुष्ट राक्षसा, माझ्या भक्ताला त्रास देण्याचा प्रयत्न करू नकोस. तुझ्या पापांचे फळ भोगण्याची वेळ आली आहे. स्वामी समर्थांच्या हातातून प्रकाशकिरण निघतो आणि ब्रह्मराक्षस विव्हळतो. ब्रह्मराक्षस, क्षमस्व, क्षमस्व, मला मुक्त करा. स्वामी समर्थ, जा, तुझी मुक्ती झाली. ब्रह्मराक्षसाच्या शरीरातून काळी छाया बाहेर पडते आणि ती आकाशात विलीन होते. श्रीधरची सुटका आणि स्वामींचे आशीर्वाद. श्रीधरने आश्चर्यचकित होऊन स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक होत प्रार्थना केली. स्वामींनी त्याला आशीर्वाद दिले आणि म्हणाले, विश्वास आणि श्रद्धेनेच भक्ताचे रक्षण होते. संकटात असाल तर फक्त माझे नाव घ्या. स्वामी समर्थ हळूहळू अदृश्य होतात. जंगल पुन्हा शांत होते. श्रीधर भावुक होतो. कथा संपते. संदेश आणि परिणाम.
हा सत्य अनुभव आजही त्या गावात सांगितला जातो. स्वामी समर्थ हे भक्ताच्या हाकेला धावून येतात. फक्त तुम्ही नामस्मरण करा, ते अखंड शक्तीचे स्वरूप होते. भक्तांच्या हाकेला धावून येणारा तोच परमात्मा. तुम्हीही श्रद्धेने त्यांचे स्मरण करा आणि तुमच्या आयुष्यातील संकटे नाहीशी होतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि असेच अद्भुत सत्य अनुभव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.